नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं RUTURAJ TECHNICAL CORNER या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सध्या आपण एक जाहिरात व्हायरल होताना बघतोय. शेतकऱ्यांना 90% अनुदानावर तार कुंपण दिलं जाणार आहे अशी जाहिरात सगळीकडे व्हायरल झालेली आहे. आता ही जाहिरात खरी आहे किंवा खोटी आहे किंवा प्रत्येक शेतकऱ्याला सरकार 90% अनुदानापर्यंत तार कुंपण देणं शक्य वाटत जरी नसलं तरीसुद्धा ही जाहिरात सध्या तरी व्हायरल झालेली आहे. आणि या जाहिरातीनुसार ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. आता ऑनलाईन अर्ज हे आपण आपल्या महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन करू शकतो. त्यासाठी आपल्याला फार्मर ID असणं आवश्यक आहे. फार्मर ID असेल तर आपण आपल्या महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने घर बसल्या मोबाईलवर फक्त 2 मिनिटांमध्ये अर्ज करू शकतो. आणि ऑफलाईन अर्ज हे आपल्या तालुक्याच्या पंचायत समिती ऑफिसमध्ये ऑफलाईन पद्धतीने मागवण्यात आलेले आहेत. आता त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत त्याविषयी सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती बघणार आहोत. मित्रांनो, पाहायला गेलं तर प्रत्येक शेतकऱ्याला वन्य प्राण्यांपासून आपल्या पिकाचं संरक्षण करण्यासाठी तार कुंपण अत्यंत आवश्यक आहे आणि याच बेसिसवर शासनामार्फत हे अर्ज मागवण्यात येत आहेत. आता हे अर्ज लागू होतील किंवा नाही किंवा ही स्कीम प्रत्येक शेतकऱ्याला दिली जाईल किंवा नाही हा नंतरचा प्रश्न. मात्र आपण सध्या तरी या योजनेसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन जसं शक्य होईल तसं अर्ज करून घ्यायचे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये ऑनलाईन अर्ज कसा करायचा त्याविषयी माहिती बघूयात. त्यापूर्वी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. ही जाहिरात बघू शकता आपण, ही जाहिरात सगळीकडे व्हायरल झालेली आहे. आता या जाहिरातीनुसार आवश्यक कागदपत्रे आपण बघू शकता. जर ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा असेल तर शेतकऱ्यांना ही कागदपत्र आवश्यक आहेत. त्यानंतर या योजनेसाठी पात्रता व अटी आहेत. आता अटी बघूयात आपण काय काय आहेत. तर अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे, पहिली अट आहे. त्यानंतर कायदेशीर शेतीचा मालक असला पाहिजे. त्यानंतर शेती ही शासनाच्या अतिक्रमणमध्ये नसली पाहिजे. त्यानंतर आहे वन्य प्राण्यांच्या भ्रमणहद्दीत शेती नसावी. त्यानंतर आहे पिकांच्या नुकसानीचा पुरावा आवश्यक आहे. त्यानंतर ग्राम विकास समितीकडून संमतीपत्र आवश्यक आहे या योजनेचा लाभ घेण्यासाठी. अशा प्रकारे या योजनेच्या अटी आणि पात्रता आहेत. तो अर्ज कसा करायचा याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघूयात. इथं आपण बघू शकतो महाडीबीटी पोर्टलचा उल्लेख आलेला आहे आणि महाडीबीटी पोर्टलवर सुद्धा नवीन अपडेट आलेला आहे. कुंपण योजनेसाठी अर्ज सुरू झालेले आहेत. तर आता त्यासाठी आपल्याकडे फार्मर ID असणं आवश्यक आहे.
मित्रांनो, अशा प्रकारे महाडीबीटी पोर्टलचं पेज आहे. आता या पेजची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, त्या लिंकवरून आपण डायरेक्ट या पेजवर येऊ शकता. आता इथं आल्याच्या नंतर आपल्याला उजव्या बाजूला अर्जदार लॉग इनचा ऑप्शन दिलेला आहे, यावर आपल्याला क्लिक करायचे. त्यानंतर आता आपल्याला आपला शेतकरी ID टाकून OTP घ्यायचा आहे. OTP घेतल्याच्या नंतर आपली प्रोफाईल लॉग इन होईल आता आणि आपल्याला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी ऑप्शन मिळतील. तर आता आपण आपला इथं फार्मर ID टाकून घ्या आणि OTP send करून प्रोफाईल लॉग इन करून घ्यायची आहे. त्यानंतर उपघटक निवडायचा आहे. आता उपघटक आपण इथं बघू शकतो, आपल्याला पक्षीरोधक जाळी आहे किंवा वेगवेगळे ऑप्शन दिलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला कुंपण घालणे हा ऑप्शन दिलेला आहे, कुंपणसाठी ऑप्शन आहे, हा घटक निवडायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला किती क्षेत्रासाठी कुंपण करायचं आहे ते क्षेत्र आपण इथं टाकायचं आहे आणि अर्ज जतन करायचं आहे. तर अर्ज जतन केल्याच्या नंतर आपल्याला स्क्रीनवर असा मेसेज येईल की आपला अर्ज हा यशस्वीरित्या समाविष्ट केलेला आहे. आपल्याला आणखीन ऑनलाईन करायचं असेल दुसरं काही या घटकांतर्गत तर आपण येस करायचे, किंवा जर आपल्याला तर एवढाच घटक ऑनलाईन करायचा असेल तर नो करायचे. आता नो केल्याच्या नंतर आपल्याला परत एकदा होम पेजवर आलेलो आहोत. आता होम पेजवर आल्याच्या नंतर इथं अर्ज सादर करा या घटकावर क्लिक करायचे. त्यानंतर आपल्याला इथं पहाचा ऑप्शन आलेला आहे, यावर क्लिक करायचे. त्यानंतर आपल्याला इथं टिक मार्क करायची आणि आपला अर्ज जो आहे तो अर्ज सादर करा या बटनावर क्लिक करायचे. त्यानंतर आपलं देय यशस्वी असा ऑप्शन येईल आणि आपला अर्ज हा सक्सेसफुली अप्लाइड झालेला दिसेल. आता आपला अर्ज झालाय किंवा नाही झाला हे बघण्यासाठी आपल्याला इथं लागू केलेले घटक या ऑप्शनवर क्लिक करायचे. आता क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आपली जी पावती आहे ती इथून आपण डाउनलोड करू शकतो. यामध्ये आपण पावती पहा या ऑप्शनवर क्लिक करायचे. या पावतीमध्ये आपण जेवढे अर्ज ऑनलाईन केलेले आहेत तेवढे आपण इथं बघू शकतो. आता यामध्ये आपण ऑनलाईन अर्ज केलेला आहे, इथं 6 नंबरला अर्ज दिसत आहे. संरक्षित शेती अंतर्गत हा अर्ज आपण ऑनलाईन केलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुमचा ऑनलाईन अर्ज करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.